सर्वांना नमस्कार, शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय होता की सर मुंबईचं ग्राउंड कधी चालू होईल किंवा मुंबईचं ग्राउंड कुठे होईल, किती ग्राउंड आहेत, कशा पद्धतीनं आहे. तर सर्व विद्यार्थी वाटच बघत होते. त्याच पद्धतीनं पूर्ण इन्फॉर्मेशन मिळाल्याशिवाय आपण गडबड करत नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन भेटल्यानंतरच मग विद्यार्थ्यांपर्यंत एखादा इन्फॉर्मेशन किंवा एखादी संदेश देणं माझं काम आहे. त्याच पद्धतीनं काल एक एक असंच एक टेक्स्टमध्ये मेसेज व्हायरल झालेला होता. त्याच्यामध्ये मुंबईचा गुलाल, मुंबईची तयारी लागा, आनंद उत्सव, आनंदाचा सण आला हे वगैरे वगैरे वगैरे. ऑफिशियल अजून कोणत्याही पद्धतीनं काहीही झालेलं नाहीये याची नोंद घ्यायची आहे. म्हणून सांगतोय की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. म्हणजे याचा अर्थ असा नाही की ग्राउंड त्या तारखेला चालू होणार नाही, ग्राउंड चालू होणार आहे, पण एकंदरीत आता जे अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये बंदोबस्त आहे, बाकी ठिकाणी बंदोबस्त आहे. तीन ते चार ग्राउंड तुम्हाला सांगितलं होतं अगोदरच, मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं. एकंदरीत तीन ते चार ग्राउंडवरती मुंबई पोलीस जे काही फिजिकल आहे तुमची ती होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं तीन ग्राउंड आतापर्यंत फिक्स झालेले आहेत. त्या तीन ग्राउंडची इन्फॉर्मेशन तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर परवाच आपले चॅनलवरती तेरा हजार सबस्क्रायबर यशस्वीरित्या पूर्ण झाले. सो त्याच्यासाठी मी आणि माझ्या मिसेस मॅडम मुंबई पोलीस येथे कार्यरत असणाऱ्या यांच्याकडून आणि तुमच्या सर्वांचे विद्यार्थी आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे त्यांचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आज आभार मानतोय. आणि तुमच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या पॉसिबल आहेत आणि तुमचा असणारा विश्वास हा जरासुद्धा वाया घालवू देणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचे विषय होते एकंदरीत की मुंबईचं ग्राउंड कुठं चालू होईल, तीन ग्राउंड होतील की चार ग्राउंड होतील, अशा पद्धतीने सगळा विषय डोक्यात होता. आणि एकंदरीत ग्राउंड कधी चालू होणार हे पण तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे, जे अगोदर सांगत होतं तेच असणार आहे पुढे. सो एकंदरीत पहिली गोष्ट म्हणजे मुंबईचे आतापर्यंत तीन ग्राउंड हे फिक्स केलेले आहेत. तीन ग्राउंड हे फिक्स केलेले आहेत. पहिलं जे ग्राउंड आहे ते म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीचं जे ग्राउंड आहे, मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनची मरीन लाईनची तिथं एक पहिलं ग्राउंड फिक्स झालेलं आहे. अजून परत सांगतोय, मुंबई युनिव्हर्सिटीचे मरीन लाईन जे आहे तिथलं जे ग्राउंड आहे ते एक ग्राउंड फिक्स झालेलं आहे. आता दुसरा दुसरं जे ग्राउंड आहे त्याच्यामध्ये साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आहे आहे साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ते ग्राउंड एक फिक्स झालेलं आहे, जे कांदिवली इथं आहे, कांदिवली इथे आहे. परत सांगतोय, साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली इथं आहे याची नोंद घ्यायची आहे. तिसरं ग्राउंड आहे रेल्वेचं जे रेल्वे पोलीसचं जे घाटकोपरचं जे ग्राउंड होतं तेच ग्राउंड परत एकदा घेतलेलं आहे याची नोंद घ्यायची आहे. याच्या आधी लो मार्कची जे काही फिजिकल झाली होती तुम्हाला माहीतच आहे. त्याच पद्धतीनं तिथलं एक ग्राउंड हे आता परत फिक्स केलेलं आहे कंटिन्यू. तीन ग्राउंड फिक्स झालेले आहेत आतापर्यंत, परत पहिल्यापासून सांगतोय. दुसरी गोष्ट, ह्या ग्राउंडला यायचं कसं, तिथला ऍड्रेस किंवा कशा पद्धतीने यायचं, कुठल्या रेल्वेने यायचं, याच्यावरती एक नवीन व्हिडिओ येईल. जे मुंबईच्या बाहेरचे विद्यार्थी आहेत ज्यांना कोणताही अनुभव नाहीये, कसं यायचं माहित नाहीये, मग त्रास होणार, मग ही रेल्वे चुकली, ते रेल्वे रेल्वे चुकली, मग कसं जायचं, मग घाबरणार, मग टाइम मध्ये नाही पोहोचलं तर डिस्क्वालिफाय करतील का, या कारणानं सुद्धा तुमचे चार पाच मार्क, चार सहा मार्क कमी होऊ शकतात. यासाठी ह्याच्यानंतरचा व्हिडिओ असेल तो म्हणजे मुंबईच्या ह्या तिन्ही ग्राउंडला जायचं कसं. प्रवेशपत्र आल्यानंतर तुम्हाला कळून येईल की बाबा ह्या या ग्राउंडला आले तर सरांनी मला असं जायला सांगितलं होतं, त्याच पद्धतीने तुम्ही जायचं आहे. परत मी रिपीट करतोय की मुंबईचे जे फिजिकल आहे ते फिजिकल तीन ग्राउंडवरती आतापर्यंत फिक्स झालेलं आहे. अजून एखादं ग्राउंड वाढू शकतं याची नोंद घ्यायची आहे. जर वाढलं तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल. पहिली गोष्ट सांगतोय परत पहिल्यापासून, मुंबई युनिव्हर्सिटीचे जे मरीन लाईनचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड पहिलं आहे. दुसरं ग्राउंड जे आहे साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली येथे कार्यरत आहे, ते तुम्हाला माहित आहे. कांदिवली येथे जे ग्राउंड आहे साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तिथे एक ग्राउंड आहे. आणि तिसरं ग्राउंड म्हणजे रेल्वे पोलीसचं जे ग्राउंड आहे ते घाटकोपर येथे आहे. रेल्वे पोलीसचे जे ग्राउंड आहे ते घाटकोपर येथे आहे. त्यामुळं या तिन्ही ग्राउंडची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. जिथं मुंबई पोलीसचे हे जे फिजिकल आहे तुमचं ते फिजिकल त्याच ठिकाणी चालू होईल. आता ही तिन्ही ग्राउंडची इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटली असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यानंतरचा व्हिडिओ जो असेल ह्या तिन्ही ग्राउंडला कशा पद्धतीने यायचं आहे जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाहीये. जे लांबची लोक येतात, लांबची लोक ती मुंबईमध्ये आल्यानंतर सर कशा पद्धतीने जायचं आहे ही सगळी इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, त्याच्यामध्ये फिजिकल कधी चालू होणार, काही जणांनी वेगवेगळी रिझन दिलेले आहेत, वेगवेगळी कारणं दिलेली आहेत. एक टेक्स्ट मेसेज एखादा टेलिग्रामवरती व्हायरल झाला म्हणजे तीच खरी बातमी असं कोणीही म्हणू नका, कोणीही मनाला वाटून घेऊ नका की बाबा हीच खरी इन्फॉर्मेशन असेल. तर ती जी आहे ते एका टेलिग्राम चॅनलच्या जे ऍडमिन असतात त्यांनी ती व्हायरल केलेली आहे, तीच माहिती पुढे गेलेली आहे. पण एकंदरीत तुम्हाला मी जसं काल सांगितलं की ऑफिशियल स्टाफ जे आहेत, सिनियर पर्सन जे आहेत, स्वतः मॅडम पण आहेत, त्यांना सुद्धा विचारलं तर त्यांनी सांगितलं की आताचा जो स्टाफ आहे तो अधिवेशन जे आहे पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा बिझी आहे, बाकीची सुद्धा काही गोष्टी मुंबईमध्ये चालूच असतात, तुम्हाला माहितच आहे. सो स्टाफचा विचार करायला गेलं तर एका स्टाफला काही ठिकाणी तीनशे अडीचशे तीनशे अडीचशे कॉन्स्टेबल लावलेले होते, तुम्हाला माहित आहे. एका ग्राउंडला इतर ठिकाणी जे झाले त्या त्या ठिकाणी सांगतोय कमीत कमी शंभर दीडशे दोनशे स्टाफ आहे. तर तीन ग्राउंडला चार ग्राउंडला स्टाफ कधी लागणार एवढं लक्षात ठेवा. आणि हे काय दहा दिवसात पाच दिवसात संपणार नाहीये, याला महिना तर लागू शकतो. हे मुंबईचं ग्राउंड संपायला कंटिन्यू जर चालू केलं तर रात्रंदिवस तर एक महिन्यामध्ये हे फिजिकल होऊ शकतं. तर मग हे फिजिकल कधी होणार याच्यावरती प्रश्नचिन्ह अजून सुद्धा आहेत. ही जे फिजिकल आहे ते क्लायमेटवरती डिपेंडिंग आहे. उद्या ह्याचा हवामानाचा विचार करूनच याच्यावरती निर्णय घेणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. अजून पण सांगतोय, कोणीही सांगू दे काही सांगू दे, पण जुलै महिन्यात हे फिजिकल मुंबईचं चालू होणार याची नोंद घ्यायची आहे. जुलै महिन्यात फिजिकल चालू होणारच, जरी पाऊस जास्त आला तरी सुद्धा सांगतोय. त्याच पद्धतीनं पूर्ण चारशे मीटरला त्यांनी पूर्ण मंडप घालू शकतात, ही ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे. पण त्यांना विधानसभेच्या अगोदर तुमचे पेपर घेऊन तुम्हाला एक एकंदरीत कट ऑफ वगैरे लावून जे काही सिलेक्शन क्रायटेरिया असेल ते तिथपर्यंत करून ठेवतील आणि निवडणुकीच्या नंतर मग तुमच्या नियुक्त्या वगैरे बाकी सगळ्या चालू होतील. कारण की जी मार्चची बॅच गेले, मार्च बॅच गेलेली आहे, जी मार्चची बॅच गेलेली ती डिसेंबर दोन हजार चोवीसला बाहेर पडेल. डिसेंबर दोन हजार चोवीसला ती बॅच बाहेर पडेल आणि त्यानंतर मग ट्रेनिंग सेंटर खाली होतील आणि ट्रेनिंग सेंटर खाली झाल्यानंतरच मग तुम्हाला चान्स भेटेल ट्रेनिंगसाठी. तो नियुक्ती देऊन तुम्हाला एकतर ठेवून घेतील, कलिना वगैरे आहे मुख्यालय तिथं ठेवून घेतील, नसेल तर तुम्हाला नियुक्ती ही लेट देतील. जे काही इलेक्शन आहे विधानसभेचं, त्या विधानसभेच्या इलेक्शनानंतर मग तुम्हाला नियुक्ती देऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? खूप सारी महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगतोय. तीन ग्राउंड फिक्स झालेले आहेत. सो तयारीला लागायचं. एकंदरीत थोडक्यात तुम्हाला मी म्हणजे तुम्हाला यायला जायला तिकीट काढायला बरं पडेल किंवा त्या एरियाच्या स्टेशनला मला पोहोचत आहे, तिथून रिक्षा केली की मी दहा पंधरा मिनिटांमध्ये आपल्या ग्राउंडला पोहोचू शकतो. अशा पद्धतीनं सगळी माहिती जी आहे तुम्हाला मुंबईची ती तुम्हाला मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. परत तीन ग्राउंड मी सांगतोय. मुंबई युनिव्हर्सिटीचं मरीन लाईनचं जे ग्राउंड आहे तिथं पहिलं, दुसरं साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली आणि तिसरं आहे रेल्वे पोलीस जे घाटकोपर येथं आहे तिथं सुद्धा तुमचं फिजिकल होणार आहे. जर अजून एक ग्राउंड वाढलं आणि जर त्यांची जी स्ट्रेंथ आहे, मुलांचे आलेले आवेदन अर्ज असेल, अप्लिकेशन अर्ज हे जास्त आहेत, तुम्हाला माहितच आहे, कारण मुंबई पोलीस पन्नास टक्के एकीकडे आणि उरलेला महाराष्ट्र पन्नास टक्के इकडे भरती असते, सगळ्यांनाच माहिती आहे. सो अशा पद्धतीनं जे काही इन्फॉर्मेशन होती ग्राउंडच्या बाबतीत, खूप साऱ्या मुलांनी मेसेज केले होते पालकांनी, सर कशा पद्धतीनं ग्राउंड असणार आहेत, कुठले असणार आहेत. आता ह्याच्यावरती एक प्रश्न तयार होणार आहे शंभर टक्के. यातले काही जे ग्राउंड आहेत ते सिंथेटिक ग्राउंड आहेत, काही ग्राउंड आहेत ते मातीचे वगैरे आहेत आणि काही रोडवरती सुद्धा होण्याची शक्यता आहे जर पुढचं वाढलं तर, किंवा एखादं मोठं वगैरे मुंबईमधलं ग्राउंड वगैरे शोधून घेऊ शकतात. मग आता प्रश्न येणार की सिंथेटिक ग्राउंडवरती जर झालं तर त्यांना मार्क चांगले पडतील का, आता मातीवरच्या ग्राउंडवरती केलं तर त्यांना मार्क चांगले पडतील का, आणि एकाच घटकाचं हे वेगवेगळं होऊ शकतं का, म्हणजे एकाचं घाट याच्यावरती सिंथेटिकवरती आणि एकाचं एक रेग्युलर ग्राउंड जे असतात मातीचे त्याच्यावरती, ह्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहेत. आणि ह्याच्यावरचा पुढचा व्हिडिओ असणार आहे की आता पुढची जी पदभरती आहे ते घट घटकनुसार कसे होणार आहे, कुठल्या ग्राउंडला होऊ शकते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मातीच्या ग्राउंडला होऊ शकते की सिंथेटिक ग्राउंडला होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्वाची इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. एक दोन व्हिडिओ तुमच्यासाठी आज वेळ काढून मी बनवणार आहे. आज पुण्याला जे भेटणार होते मुलं, त्या मुलांना सूचना आहे, तुम्ही आज सकाळी अकरा ते दुपारी दोन, आज सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत तुम्हाला भेटायचं आहे. अकरा ते दुपारी दोन या वेळेत तुम्ही येऊ शकता भेटायला, मी तुम्हाला वेळ देणार आहे. त्यानंतर परत मला वेळ नाही याची नोंद घ्यायची आहे. सो शेवटी खूप सारी इन्फॉर्मेशन आहे महत्वाची जे तुमच्यापर्यंत मी दिलेली आहे. व्हिडिओ शंभर टक्के आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची I D या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल काय करायचं जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना मी फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.